शहापूर गावात या गावामध्ये आज सकाळी साडे दहा वाजता एक खुनीचं प्रकरण झालं होतं त्या खुनीच्या प्रकरणामध्ये महिला संगीता पिराजी शिंदे व छत्तीस चे, वर्ष त्यांचं खून केलं होतं या महिलांचं नवरा आहे पाच सहा वर्षापूर्वी त सोडून गेलं होतं आणि मागील तीन दोन तीन वर्षापासून एक किरण संजय कोली वय छब्बीस वर्ष सोबत राहायचं आणि त्यांना वारंवार वादविवाद व्हायचा आणि दोन दिवसापूर्वी पण त्यांना वाद झाले होते उखलते पाणी त्या आरोपींवरती टाकले होते आणि आरोपींचं आईला पण काही शिव्या दिल्या होत्या आज सकाळी परत काय भांडणं झालं या भांडणावरून दगड दगडाने भांडणं झाल्यानंतर आरोपींनी दगडाने मारून संगीता शिंदेला आ, मार मर्डर मा, करण्यात आलेला आहे आणि ह्या मर्डर केल्यानंतर शेजारच्या लोकांना आवाज आला होता आणि ते गावातलं पोलीस पाटले पोलिसांना कलवलं आहे आणि नंतर त्या आरोपी त्या जागावरून पळून गेलो होता तालेगावकडं आणि तालेगाव तालेगावकडून म्हणजे आरोपींना पोलीस पार्टी अटक करण्यात आलेली आहे भडगाव पोलीस स्टेशन अंतर्गत विद्यानगरमध्ये बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अंदाज पाच ते सात वाजता एक गरपोडीचा गुन्हा दाखल झाला होता त्या घरपोडीतल्या गुन्ह्यामध्ये दहा लाख सास शहाऐंशी हजार चारशे रुपयेचा मुद्देमाल गेले होते त्यानंतर म्हणजे त्याचा तपास पी एस आय शेखर डोमाले यांनी करत होते आणि त्यांना तपासादरम्यान हा गुन्ह्यामधला आरोपी वर्धामध्ये अटक करण्यात आलेल्या अशा त्यांना माहिती पडल्यावर वर्धाकडनं त्यांनी ह्या आरोपींना वर्क करून घेतला आणि या आरोपींना पंचवीस तारीख पंचवीस जून तारीख कोर्टामध्ये प्रोड्यूस केलं आणि त्यांचं सात दिवसाचा पोलीस कस्टडीत घेतलं होतं आणि त्यांच्याकडनं विचारपूसमध्ये त्यांनी या गुन्ह्यातला कबुली दिलं आणि या गुन्ह्यामधला मुद्देमाल जे सोनं होते आणि चांदी होत्या ते रायपूरमध्ये एका सोनाराकडं त्यांनी विकले अशा माहिती दिलं आपलं पोलीस टीम रायपूरकडे गेलं आणि तिकडं सोनाराकडनं एकशे वीस ग्राम सोना जप्त करण्यात आलेला आहे एक एकूण किंमत आहे जप्ती मुद्देमालाचं आठ लाख चौसष्ट हजार रुपयेचं म्हणजे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मुद्देमाल त्यांनी जप्त करण्यात आलेला आहे ही जे गुन्ह्यामधला आरोपी आहे प्रशांत काशीनाथ करोशी वय अडतीस वर्ष हा राहणार आहे करवीर कोल्हापूरचा आहे है। यांचं हा आंतर राज्य घरपोळी करणारे आरोपी आहे यांच्या विरुद्धात चौपन्नापेक्षा जास्त गुन्हा दाखल आहेत अशा आरोपी अट्ट आरोपी निंबोरो पोलीस स्टेशन हदीमध्ये चोवीस एप्रिल रोजी एक चोरीचा गुन्हा दाखल झाला होता आणि दहा जून रोजी पण एक चोरीचा गुन्हा दाखल झाला होता त्याच्यामध्ये एकूण पाच मायसी चोरी झाले होते आणि ह्या गुन्ह्याचा तपास निंबोरो पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी हरिदास बसोरे आणि त्यांचा पूर्ण सहकारी तपास करत होता तपासादरम्यान काय सी सी टी व्ही आणि तांत्रिक माहिती एका संशयित आरोपीनं निष्पन्न केलं ते संशयित आरोपी तुकाराम रुमाल सिंग बर, बरेला राहणारे बुरहानपूर हा फाईजपूरमध्ये आल्या म्हणून माहिती पडल्यावर फाईजपूरचं टीमचं सहकार्याने सा या आरोपींना अटक केलं आणि या कार आरोपींकडनं विचारपूस केला आणखीन काय आरोपी निष्पन्न झाला त्या आरोपींपैकी धर्मेंद्र दूरसिंग बरेला राहणारे कांडवा शांताराम बिल्लरसिंग बरेला राहणारे बुरणपूर सुभाष प्रताप निंगवाल राहणारे बुरणपूर मस्त मस्तीराम काशीराम बरेला रानारे रावेर अशा आरोपींना पाच आरोपींना अटक केला आणि या आरोपींकडनं अकरा मैशी दोन बलेरो आणि दोन मोटरसायकल अशा जप्त केलेल्या आहे आणि जप्त केलेल्या मुद्देवालांचं किंमत ते अन आन, अंदाज सोळा लाख रुपये आणि ह्याच्यामध्ये जे दुसरा आरोपी होता धर्मेंद्र दूरसिंग बरेला याच्याविरोधात चौदा गुन्हे अलग अलग ठिकाणी त्यांचा जुने गुन्हे दाखील आहेत आणि हा पंधरा पोलीस स्टेशन कांडोआमध्ये कांडो एस टी शिखर आहे आणि हा चार जिल्हा मध्य प्रदेशमधल्या चार जिल्ह्यामधून त्यांचा तडीपार आहेत आणि ह्या आरोपी अटक केल्यानंतर आपल्याला दहा गुन्हा ओळखीस आणलेला आहे निंबोराचा दोन गुन्हे फैजपूर पोलीस स्टेशनच्या तीन गुन्हे मुक्त्यानगर पोलीस स्टेशन दोन गुन्हे दोन गुन्हा रावेर पोलीस स्टेशनचे एक गुन्हे सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशन सम छत्रपती संभाजीनगरचा त्याच्यातला एक गुन्हा आणि पांदाना पोलीस स्टेशनचा एक गुन्हे अशा दहा गुन्हा ओळखीस आणलेला आहे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा